व्हिडिओत पूर्णपणे लक्ष ठेवा, शेवटी मी लिस्टही दाखवतो. KYC document ज्याला म्हणतो आपण, ज्यामध्ये आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, फोटो आहे. शैक्षणिक डॉक्युमेंट, आपलं शिक्षण किती झाले त्याचा एक पुरावा. वय 18च्या पुढं असलं पाहिजे आणि TC असेल तर त्याच्यावर त्याची नोंद असते. जिथं आपण करणार आहोत, म्हणजे जिथं आपण प्रोजेक्ट करणार आहोत त्याचा सातबारा, ज्या जागेवर करणार आहोत त्या जागेचा एक फोटो, एक स्वतःचा फोटो आणि त्या जागेवरचा फोटो. तो जागेवरचा फोटो GPSद्वारे काढलेला, म्हणजे ज्याच्यावर अक्षांश रेखांश, ज्याला लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड असलं पाहिजे असा तो फोटो. जे 10% कमीत कमी वाटा आपल्याला द्यावा लागतो, तो 10% वाटाचा जे काही बँकेत पैसे असतील, FD असतील, जे काही असेल त्याचा पुरावा. जागा जर स्वतःची नसेल, दुसऱ्याची आपण भाड्याने घेत असू, म्हणजे लीजवर घेत असू, तर त्या लीजचा केलेलं डॉक्युमेंट, म्हणजे त्याचा सातबारा आणि लीजचं डॉक्युमेंट. जागा सर समजा आपल्या घरच्यांची कोणाची असेल तर त्याचा बॉन्डवर संमतीपत्र. आता यातला कुठला लागू होतो नाही होते तुम्ही बघा. त्याच्यानंतर बँकेचं 6 महिन्याचं स्टेटमेंट, म्हणजे मागच्या 6 महिन्याचं स्टेटमेंट. FD असेल तर FDची पावती. बँक तुम्हाला लोन द्यायला तयार आहे असं एक पत्र. शक्यतो प्रोजेक्ट रिपोर्ट घेऊन जाऊन हा पत्र घेतलं तर चांगली गोष्ट आहे. ट्रेनिंग सर्टिफिकेट, म्हणजे ज्यासाठी तुम्ही कर्जासाठी अर्ज करताय, मग ते शेळी असो, पोल्ट्री असो, आणखी काय मुर्गा असो, वरा असो, जोही असेल, त्याचं ट्रेनिंग सर्टिफिकेट आणि एक एक्सपिरियन्स सर्टिफिकेट. आता आहे अनुभव प्रमाणपत्र. चांगलं जिथं ज्या क्षेत्रात आपण काम करतोय तिथले जे पशुवैद्यकीय अधिकारी असतील त्यांच्याकडनं हे घेणं, अनुभव प्रमाणपत्र घेणं खूप चांगलं, कारण ते तुम्हाला स्वतः नंतर व्हिजिट करणार आहेत. आणि हे ब्रीड डेव्हलपमेंटचं असल्यामुळं आपण आजूबाजूला मार्केटिंगची काय व्यवस्था आहे, म्हणजे ब्रीड आपण निर्माण करणार आहोत आणि शेतकऱ्यांना आजूबाजूला देणार आहोत, तर काही शेतकऱ्यांची यादी. हे जे मी आत्ता सांगितलं हे मूळ कागदपत्र आहेत, याची लिस्ट तुम्हाला समोर दिसती, ती लिस्ट तुम्ही बघू शकता. आता याचा प्रस्ताव तुम्ही करता का, तर हो करतो. काय करतो, तर आपण प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करतो, ऑनलाईन ॲप्लिकेशन करून देतो, तुम्हाला वेळोवेळी गाईड करतो. तो कितीदाही जर रिजेक्ट झाला तर तो आम्ही पूर्ण करून देतो. कागद तुम्ही द्यायचे, गाईड मी करणार, प्रपोजलसाठी मदत मी तुम्हाला करणार.
तर ही सगळी जी बाब आणि याच्यासाठी सगळं ऑनलाईन चालतं. आता तुम्ही प्रस्ताव करताना काय लागतं, किती फीस आहे वगैरेसाठी मला व्हॉट्सअप करा, कारण प्रत्येकाची फीस वेगळी असते आणि प्रत्येकाचा सपोर्ट जो आहे तो वेगळा असतो. तर मला वाटतं ह्या प्रश्नाची उत्तरं NLMच्या बाबतीमधल्या लागणाऱ्या गोष्टीची मी आता तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. काही शंका नसते. माझा व्हॉट्सअप नंबरही समोर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, NLMची माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला तुम्ही शेअर करा. धन्यवाद.